डॉक्टर जमगे मूळचे जतचे रहिवासी, आता मिरजमध्ये. डॉक्टर योगेश कमलाकर जमगे, हृदयरोग तज्ज्ञ, MBBS, MD medicine, DNB cardiologist, interventional cardiologist. हृदयविकार अचूक निदान, योग्य उपचार, माफक दरात सर्वांसाठी. उपलब्ध सुविधा: ECG, 2D electrocardiography, angioplasty, peripheral angioplasty, stress test angioplasty, pacemaker, renal angioplasty, angiography. आता करून घ्या आपल्याच गावच्या डॉक्टरांकडून. हृदयविकार होण्यापूर्वीच आपले हृदय तपासून पहा. आमचा पत्ता, संपर्क: जमगे हार्ट सेंटर, सिटी अव्हेन्यू, state bank मुख्य शाखा समोर, शिवाजी रोड, मिरज 416410. Mobile number 9398883130. विविध हॉस्पिटलमधील योजना: महाराष्ट्र राज्यातील लोकांना मोफत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, कर्नाटक राज्यातील लोकांकरता मोफत वाजपेयी आरोग्यश्री योजना, BPL शिधाधारकांकरिता ACH India योजना मोफत, MD India योजना मोफत, पोलीस कुटुंब कल्याण योजना मोफत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सांगलीमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून मित्रानं केला मित्राचा खून. सांगलीत मित्रानंच मित्राचा गळा चिरून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. विश्रामबाग परिसरात असलेल्या व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना झालेल्या वादातून चाकून गळ्यावर वार करत खून केलाय. निखिल साबळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सदर खुनाची घटना रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. खून करणारा संशयित प्रसाद सुतार हा घटनास्थळावरून पसार झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. खुनाची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.